माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या या अतिविशाल सभेमध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, महाराष्ट्राचे अत्यंत धडाडीचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारजी, माननीय रामदास आठवलेजी, माननीय प्रफुल्ल पटेलजी, चंद्रकांत दादा पाटीलजी, नीलमताई गोरे, या ठिकाणी खऱ्या अर्थानं बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई असलेल्या, बरोबर आहे ना, बाहेरच्या नाही, बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई असलेल्या सुनेत्राताई पवार, पुण्याचे आपले मुरलीधर मोहोळ, मेधाताई कुलकर्णी, भीमराव अण्णा तापकीर, राहुलदादा कुल, दत्तामामा भरणे, कांचनताई कुल, सिद्धार्थ शिरोळे, माधुरीताई मिसाळ, चेतनजी तुपे, दिलीपजी मोहिते, सुनीलजी टिंगरे, विकासजी महात्मे, हर्षवर्धनजी पाटील, प्रदीपदादा रावत, आनंदजी परांजपे, विजयजी शिवतारे, रुपालीताई चाकणकर, शरदजी ढमाले, अशोकजी टेकवडे, बापूजी पठारे, वासुदेव नाना काळे, धीरजजी घाटे, नवनाथजी पडळकर, रमेशजी थोरात, जालिंदरजी कामटे, प्रवीणजी माने, बाबा जाधवराव, प्रदीप गारटकर, रमेश बापू कोंडे, दिगंबरजी दुर्गाडे, बाबा जगदाळे, परशुराम वाडेकर, केशवराव जगताप, बाळासाहेब गावडे, राजेश पांडे, रंजन काका तावरे, दौलत नाना शितोळे, कांचनताई कुल, दीपक मानकर, कुलदीप कोंडे, ज्यांनी आत्ताच प्रवेश केला ते कुलदीप कोंडे, सचिन खरात, बाबासाहेब चांदोरे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, मनसे, रासप, रयत क्रांती, आरपीआय कवाडे गट, दलित पॅन्थर, जय मल्हार क्रांती संघटना या सगळ्या संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, कोणाचे नावं सुटले असतील तर क्षमा मागतो, आणि प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, जिथपर्यंत माझी नजर जाते मला लोकच लोक दिसतायत. बारामतीचा फैसला आजच्या सभेनेच या ठिकाणी केलेला आहे.
या मंचावर जी शक्ती बसलेली आहे, जिंकण्याकरता 7-8 लाख मतं लागतात, पण या मंचावर बसलेल्या बारामतीच्या नेत्यांची गोळाबेरीज केली तर 12-15 लाख मतं तर या मंचावरच बसलेले आहेत. त्यामुळे आता बारामतीला कोणी थांबवू शकत नाही, वहिनींना कोणी थांबवू शकत नाही. बरं, वहिनी तर आहेतच, पण मागच्या वेळेस नंबर 2च्या उमेदवार कांचनताई कुल आहेत, नंबर 3चे उमेदवार नवनाथ पडळकर आहेत, त्यामुळे सगळेच या ठिकाणी आहेत. आता केवळ आपल्याला बारामतीमध्ये घरोघरी जनतेपर्यंत पोचून त्यांना मतदान केंद्रावर आणायचं आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं एक नवा इतिहास घडेल आणि सुनबाई दिल्लीला जातील, जातील म्हणजे जातील. आपण सगळ्यांनी बघितलं, अजित दादांनी या बारामतीच्या क्षेत्रामध्ये गेले 25-30 वर्ष सातत्याने मेहनत केली, विकास केला, माणसं जोडली. आज ज्या विकासाचं चित्र आपल्याला दाखवलं जातं त्याच्यामध्ये मोलाचा वाटा हा अजितदादांचा आहे, हे कोणीच नाकारू शकत नाही. पण बंधू भगिनींनो, मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलोय, ही लढाई पवार साहेब वर्सेस दादा अशी नाही. ही लढाई या ठिकाणी सुनेत्राताई वर्सेस सुप्रियाताई अशी नाही, कारण ही लोकसभेची निवडणूक आहे, ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी देशाचा नेता कोण होईल, कोणाच्या हातामध्ये आम्ही भारत देश देऊ याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. या निवडणुकीने पवार साहेब, सुप्रियाताई हे नेते बनणार नाहीत किंवा या निवडणुकीने अजितदादा उपमुख्यमंत्र्याचे काही केंद्रामध्ये जाणार नाहीत. या निवडणुकीमध्ये केवळ एवढंच पाहायचं आहे, बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या बाजूने उभा राहतो की राहुल गांधींच्या बाजूने उभा राहतो. बघा, या ठिकाणी दोनच पर्याय देशामध्ये पाहायला मिळतात. एक आपल्या एनडीएचे, महायुतीचे पर्याय, आपले विकास पुरुष, देशाचे नेते, जगामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय नरेंद्र मोदीजी.